Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. दोन हजार एकोणीसमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून संकेत भासे यांनी नगरपालिकेमध्ये एंट्री केली आणि त्यानंतर त्यांच्या विकास कार्याचा वेग कधीही थांबलाच नाही. आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून karjat शहराचा विकास करत संकेत भासे यांनी प्रत्येक प्रभागात काम केलं. संकेत भासे यांचं शहरासाठी असणारं योगदान आणि त्यांचा जनसंपर्क बघून संकेत भासे कोणत्याही वॉर्डमधून उभे राहिले तरी ते निवडून येतील असं चित्र निर्माण झालं. पण ज्या ठिकाणी माझ्या राजकारणाची सुरुवात झाली त्याच ठिकाणी मी निवडणूक लढवणार असा पण घेऊन संकेत भासे मैदानात उतरले. वॉर्ड नंबर दोनमधून निवडणूक लढवणार असल्याची गर्जना करत त्यांनी त्यांची राजकीय बांधणी सुरू केली. वर्षानुवर्ष शहरासाठी काम करत असताना प्रत्येक घराघरात पोहोचलेले संकेत भासे यांना मतदानापुरतं लोकांच्या पाया पडण्याची गरजच नाही, कारण लोकांमध्ये मिसळून लोकांच्या समस्या सोडवत संकेत भासे यांनी प्रत्येकाशी आपुलकीचं नातं जोडले. प्रभागामध्ये आणखी काही समस्या आहेत का, कोणत्या सुधारणा हव्यात अशी चर्चा करत संकेत भासे यांनी घरोघरी भेट घेतली. येत्या काळात समस्यामुक्त प्रभाग असेल याची खात्री देत संकेत भासे यांनी नागरिकांना विश्वास दिला. खरं तर वॉर्ड नंबर दोनमध्ये संकेत भासे निवडणूक लढवणार हे फिक्स असलं तरी विरोधात कोण हे अजूनही नीट जाहीर होत नाहीये. संकेत भासे यांच्या कामाचा ओघ लक्षात घेऊन विरोधकांचं डिपॉझिट जप्त होतं की काय अशा चर्चांना सुद्धा उधाण आले. त्यामुळे संकेत भासे जोमात आणि विरोधक कोमात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.